नमस्कार. आज फाल्गुन शुक्ल षष्ठी शके 1934 सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. घोडबंदर रस्त्यावरील मानपाडा पुलाचं पालकमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. मुंब्रा रेल्वे स्थानक परिसर सुशोभीकरण वादग्रस्त ठरण्याची शक्यता आणि शिवसेनेचे राजेंद्र साप्ते तर काँग्रेसच्या मालती पाटील यांचा आदर्श नगरसेवक पुरस्कारानं गौरव. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा ठाणे वार्ता तुमच्या सोयीनं, कधीही केव्हाही कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम अर्थातच Thane Varta. One and one broadband internet service, multiple internet service provider, speed 4 MB to 100 Mbps, starts 270 rupees per month. Enjoy high speed internet. Call today 25386608. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
मुंब्रा रेल्वे स्थानकाचा कायापलट वादग्रस्त ठरण्याची शक्यता असून स्थायी समितीतील विरोधी सदस्यांनी हा प्रस्ताव विखंडित करून या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी नगरविकास विभागाकडे केली आहे. ठाणे महापालिकेच्या शनिवारी झालेल्या स्थायी समितीच्या सभेत मुंब्रा रेल्वे स्थानकाचा परिसर सुशोभित करण्यासाठी 3 कोटी 20 लाख रुपयांचे प्रस्ताव 40 भाग करून स्थायी समितीसमोर वित्तीय मंजुरीसाठी सादर करण्यात आले होते. मात्र या प्रस्तावांमुळे पुढे अडचण उभी राहू शकते असं लक्षात आल्यानं विरोधी पक्षाच्या सदस्यांनी या प्रस्तावाला विरोध केला. मात्र स्थायी समिती सभापती रवींद्र फाटक यांनी चुकीनं निर्णय घेत हा प्रस्ताव मंजूर केला. यावर मतदान घेण्याची विरोधी सदस्यांची मागणी सभापतींनी फेटाळली आणि विषय मंजूर करून सभा संपवली. या प्रकरणी स्थायी समितीतील 8 विरोधी सदस्यांनी नगर विकास विभागाकडे एका निवेदनाद्वारे हा प्रस्ताव विखंडित करण्याची मागणी केली आहे. सभापतींचा निर्णय कायद्याच्या विरोधात असल्यानं त्याला स्थगिती द्यावी आणि हा प्रस्ताव विखंडित करण्यासाठी पालिका आयुक्तांना आदेश द्यावेत अशी मागणी विरोधी सदस्यांनी या निवेदनात केली आहे.
ठाणे शहराच्या विकासासाठी रिंग रूटची आवश्यकता असून त्याला मूर्त स्वरूप देण्याचा आपला प्रयत्न आहे, असं प्रतिपादन पालकमंत्री गणेश नाईक यांनी ठाण्यात केलं. घोडबंदर रस्त्यावरील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी उभारण्यात आलेल्या तिसऱ्या उड्डाण पुलाचं उद्घाटन गणेश नाईक यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. शहराच्या विकासासाठी रस्त्यांचं जाळं व्यापक करणं आवश्यक आहे. यासाठी लागणाऱ्या निधीकरता पाठपुरावा करून कालबद्ध मर्यादेमध्ये हे काम कसं करता येईल याचा विचार करण्याची गरज त्यांनी यावेळी व्यक्त केली. उड्डाणपुलाजवळील रस्ता ओलांडताना होणाऱ्या त्रासाचा विचार करून पादचारी पूल आणि इलेव्हेटेड कॉरिडॉर बाबत विचार केला जाईल असं सांगून कापूरबावडी उड्डाण पूल येत्या डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्याचं आश्वासन सार्वजनिक बांधकाम मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी यावेळी दिलं. घोडबंदर रस्त्यावर बांधण्यात आलेल्या या उड्डाण पुलाची रुंदी 17 मीटर तर लांबी 434 मीटर आहे. या पुलासाठी 23 कोटी रुपयांचा खर्च आला आहे. अवैधरित्या दारूची वाहतूक करणाऱ्या टेम्पोवर कारवाई करणाऱ्या उत्पादन शुल्क विभागाच्या पथकावर दगडफेक झाल्यानं त्यांनी हवेत गोळीबार करण्याची घटना घडली आहे. मोखाडा तालुक्यातील चौक इथे दमण निर्मित दारूची वाहतूक होणार असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या मुंबईतील भरारी पथकाला मिळाली होती. या पथकानं त्यानुसार सापळा रचला होता. दुपारी 3च्या सुमारास एक टेम्पो तिथे आला. भरारी पथकाचे निरीक्षक सुभाष जाधव यांनी तपासणीसाठी म्हणून टेम्पो उघडण्यास सांगितलं, पण टेम्पोच्या क्लीनरनं टाळाटाळ केली आणि उलट भरारी पथकावरच दगडफेक करण्यास सुरुवात केली. भरारी पथकानं दोनदा हवेत गोळीबार केला. या गडबडीत क्लीनर पळून जाण्यात यशस्वी ठरला. नंतर या टेम्पोची तपासणी केली असता या टेम्पोमध्ये एक विशेष कप्पा तयार करण्यात आला होता. या कप्प्यामध्ये दारूचे 146 बॉक्स ठेवण्यात आले होते. बाहेरून मात्र गाडी रिकामी दिसावी अशी रचना या टेम्पोत करण्यात आली होती. या पथकानं गाडीचा चालक इम्रान शेखला अटक केली असून ही दारू नाशिकला घेऊन जात असल्याची कबुली शेखनं दिली आहे. ठाण्यामध्ये 1 एप्रिलपासून LBT म्हणजेच स्थानिक संस्था कर लागू होणार आहे. शासनानं जकात कर रद्द केला असून त्या जागी स्थानिक संस्था कर लागू केला आहे. ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये मालाची आयात करणाऱ्या आयातकारांनी यासाठी नोंदणी करणं बंधनकारक असून अशी नोंदणी करण्याचं आवाहन महापालिकेनं केलं आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व व्यापारी उद्योजकांनी यासाठी अर्ज करावे असं आवाहन महापालिकेनं केलं आहे. सर्व आस्थापनांसाठी नोंदणी अर्ज महापालिकेच्या ओसवाल पार्क येथील कार्यालयात उपलब्ध करून देण्यात आले आहेत. तसंच महापालिकेच्या संकेतस्थळावरूनही हे अर्ज डाउनलोड करता येतील.
ठाणे महापालिकेची परवानगी न घेता व्यवसाय करणाऱ्या 15 आस्थापनांवर पालिकेनं कारवाई केली आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात कोणताही व्यवसाय करण्यासाठी महापालिकेची परवानगी आवश्यक आहे. अशी परवानगी न घेता विना परवाना व्यवसाय करणाऱ्या Subhash rickshaw taximeter work, blue chip, Pooja snacks, mobile and laptop junction अशा आस्थापनांना व्यवसाय बंद करण्याची नोटीस देऊनही त्यांनी याची दखल न घेतल्यानं प्रशासनानं ही आस्थापनं सील केली आहेत. ज्या आस्थापनांनी नोटीस बजावूनही अद्याप परवाना काढलेला नाही त्यांनी तात्काळ परवाना योजनेअंतर्गत परवाना काढून घ्यावा असं आवाहन पालिकेनं केलं आहे. मुंब्र्यातील अंजुमन ए इस्लाम संस्थेच्या अनाथ आश्रमातील मुलांना मारहाण करणाऱ्या विश्वस्त मंडळातील 2 सदस्यांसह एका कर्मचाऱ्याला पोलिसांनी अटक केली आहे. या आश्रमातील 3 मुलं खेळत असताना एका मुलाच्या पायातील चप्पल आश्रमाच्या सुपरवायझरला लागली. ही गोष्ट त्यांनी विश्वस्त मंडळाच्या निदर्शनास आणली. त्यानंतर अरिफ चौगुले, आदिल चौगुले आणि हाफिन साबीर या तिघांनी एका 16 वर्षीय मुलाला लाकडी बांबूने बदडलं. पोलिसांनी या तिघांनाही अटक केली आहे. ही घटना ताजी असतानाच पुन्हा अब्दुल कादर खान या 9 वर्षीय मुलाला वायरने मारहाण करण्याची घटना घडल्यानं खळबळ उडाली आहे.
अरे रे, अपनी सोन चिरैया अब तो हुई सयानी है, दूजे घर को जानी है, पर तांबे की भूल न करना, सोने से ही सजानी है।
देखिए, हम तो हमेशा 916 देखकर ही लेते हैं।
अरे पर BIS कहाँ है?
BIS?
बैठिए बताता हूँ। ये मार्क हर गहने की जांच के बाद सेंट्रल गवर्नमेंट अप्रूव्ड लेबोरेटरी ही लगाती है।
मतलब?
मतलब ये कि जितना कैरेट लिखा है उतने ही कैरेट की पूरी गारंटी, जो इस 916 मामूली 916 में नहीं है।
कल्याण ज्वेलर्स, जहां मिलता है सिर्फ BIS 916 शुद्ध सोना। कल्याण ज्वेलर्स, मुंबई में मार्च 24 से बोरीवली, थाने और वाशी में।
तो अब हर गहना BIS mark देखकर ही लेना। हाँ।
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा ठाणे वार्ता तुमच्या सोयीनं, कधीही केव्हाही कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम अर्थातच ठाणे वार्ता.
Club Azure Leisure and Holiday Club. Go Goa with Club Azure. Win a free holiday for you and your family and also win exciting prizes like iPads, mobile phones, cameras, dinner vouchers, etc. For details, contact Neha or Sujata 8390208322.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
पैठणी, कांजीवरम, एम्ब्रॉयडरी, बनारसी शालू, ओपाडा सिल्क, काथा सिल्क, ऑर्गेन्झा अशा वैविध्यपूर्ण साड्या एकाच दालनात.
अगं हो, आईस फॅक्टरी समोर, फक्त संगिनी सारीज मध्येच.
अय्या, तुम्हाला माहिती आहे?
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा ठाणे वार्ता तुमच्या सोयीनं, कधीही, केव्हाही, कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम, अर्थातच ठाणे वार्ता.
ठाणे शहराच्या काही भागाचा पाणी पुरवठा उद्या 24 तास बंद राहणार आहे. उल्हास नदीतील पाणीसाठ्याच्या नियोजनाकरता कळवा लघु पाटबंधारे विभागाकडून 14% पाणी कपात करण्यात आली आहे. त्यामुळे स्टेम पाणी पुरवठा कंपनीकडून होणारा पाणी पुरवठा दर मंगळवारी सकाळी 9 ते बुधवारी सकाळी 9 या कालावधीत बंद ठेवला जातो. उद्या म्हणजे 19 मार्च रोजी घोडबंदर रस्ता, बाळकुम, ढोकाळी, कोलशेत, पवारनगर, जॉन्सन अँड जॉन्सन आणि खारटन परिसराचा पाणी पुरवठा सुरू राहणार आहे. ठाणे महापालिकेच्या स्वतःच्या पाणी पुरवठ्यातून या भागाला पाणी पुरवठा केला जाणार आहे. तर सिद्धेश्वर, महागिरी, ऋतुपार्क, उथळसर, नौपाडा, वृंदावन, श्रीरंग, पाचपाखाडी, चरई, इटर्निटी, खारेगाव, रेतीबंदर आणि मुंब्रा येथील काही भागाचा पाणी पुरवठा बंद राहणार आहे. मोठे राजकीय नेते आणि काही अधिकारी यांच्या दबावामुळे खासगी बसेसवर कोणतीही कारवाई होत नसल्याचा आरोप ऑटो रिक्षा युनियनचे संस्थापक जितेंद्र कुमार इंदिसे यांनी केला आहे. खासगी बसेसची अवैध वाहतूक बंद करावी अशी मागणी करणारं निवेदन इंदिसे यांनी मुख्य प्रादेशिक परिवहन अधिकारी NK Patil यांना दिलं. त्यावेळी त्यांनी हा आरोप केला. ठाणे शहराची लोकसंख्या झपाट्यानं वाढत असून वाढत्या लोकसंख्येचा ताण सार्वजनिक वाहतूक सेवेवरही पडत आहे. शहरामध्ये वाढत चाललेल्या खासगी संकुलांच्या बसेस कॉन्ट्रॅक्ट कॅरेजचा परवाना घेऊन संपूर्ण शहरात प्रत्येक थांब्यावर बस थांबवून प्रवासी वाहतूक करत आहेत. त्याचा फटका राज्य परिवहन महामंडळ, ठाणे परिवहन सेवा आणि रिक्षा व्यावसायिकांना बसला आहे. त्यामुळे अशा बसवर कारवाई करावी आणि खासगी बस सेवा बंद करावी अशी मागणी इंदिसे यांनी केली आहे. या बसेस श्रीमंतांच्या असून त्यांना अटकाव करणाऱ्या रिक्षा व्यावसायिकांना मारहाण करून दहशत निर्माण केली जात आहे, पण त्यावर कोणतीही कारवाई होत नसल्याचा इंदिसे यांचा आरोप आहे. प्रत्यक्षात मात्र रिक्षा चालकच अशी मारहाण करत असून रिक्षा चालकांच्या उर्मट वागणुकीबाबत कुणीच बोलत नसल्याची प्रवाशांची तक्रार आहे. खासगी बसेसचा हा अवैध व्यवसाय बंद न केल्यास चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा जितेंद्र कुमार इंदिसे यांनी दिला आहे. पक्षभेद विसरून जनहिताच्या कामासाठी योग्य निर्णय झाले तरच शहरांचा विकास शक्य आहे, असं मत राज्याचे आदिवासी विकास राज्यमंत्री राजेंद्र गावित यांनी ठाण्यात बोलताना व्यक्त केलं. काँग्रेसतर्फे आयोजित अर्थसंकल्पीय महाचर्चा आणि उत्कृष्ट नगरसेवक पुरस्कार प्रदान सोहळ्यात बोलताना त्यांनी हे मत व्यक्त केलं.
लोकप्रतिनिधींबरोबरच प्रत्येक नागरिकानं आपल्या प्रभागाचा विकास साधण्यासाठी आपल्या सूचना वेळोवेळी मांडल्या पाहिजेत असं त्यांनी सांगितलं. अर्थतज्ज्ञ दीपक साबळे यांनी परिवहन आणि महापालिकेचा अर्थसंकल्प यातील त्रुटी आणि आवश्यक बदल या संदर्भात विवेचन केलं. यावेळी शिवसेनेचे नगरसेवक राजेंद्र साप्ते तर काँग्रेसच्या महिला नगरसेविका मालती पाटील यांचा आदर्श नगरसेवक पुरस्कार देऊन राजेंद्र गावित यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. आम्ही निवास वार्ता हे सदर सध्या सुरू केलं आहे. या अंतर्गत ठाण्यामधील खरेदी, विक्री अथवा भाड्याने उपलब्ध असलेल्या जागांविषयी माहिती यात देत आहोत. गोखले रस्त्यावर पहिल्या माळ्यावर असणारी 1100 चौरस फुटाची कमर्शियल जागा भाडेतत्वावर देणे आहे. अधिक माहितीसाठी आपण DG असोसिएट्सशी 9769799971 अथवा 2536 0007 या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधू शकता.
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा ठाणे वार्ता तुमच्या सोयीनं, कधीही केव्हाही कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम अर्थातच Thane Varta. One and one broadband internet service, multiple internet service provider, speed 4 MB to 100 Mbps, starts 270 rupees per month. Enjoy high speed internet. Call today 25386608. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta@gmail.com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. घोडबंदर रस्त्यावरील मानपाडा पुलाचं पालकमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. मुंब्रा रेल्वे स्थानक परिसर सुशोभीकरण वादग्रस्त ठरण्याची शक्यता आणि शिवसेनेचे राजेंद्र साप्ते तर काँग्रेसच्या मालती पाटील यांचा आदर्श नगरसेवक पुरस्कारानं गौरव. या होत्या ठाणे वार्ता. तर मग पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.